बघा, दोन संख्यांची बेरीज साठ असून फरक दहा आहे तर त्या संख्यांची गुणोत्तर किती सर? लेकरांनो, त्या संख्यांची गुणोत्तर या अगोदर त्या संख्या कोणत्या हे प्रथमतः शोधा. आता त्या संख्या दोन संख्या आहेत, एक आणि ही दुसरी. त्यांची नावं यक्स आणि वाय आहेत असं आपण गृहीत धरू. गणित म्हणते दोन संख्यांची बेरीज, म्हणून इथं अधिक चिन्ह साठ आहे. हे समीकरण एक. त्यांच्यातील फरक दहा, फरक म्हणजे वजाबाकी. मग हे मांडायचं कसं, तर यक्स वजा वाय बराबर हा फरक दहा, समीकरण हे दोन. ओके, करायचं काय, लक्ष द्या. समीकरण एक आणि समीकरण दोन यांची बेरीज करायची लेकरांनो, यांची बेरीज करा. मांडा इथं समीकरण एक, यक्स अधिक वाय बराबर साठ, समीकरण एक. यक्स वजा वाय बराबर दहा, समीकरण दोन. यांची लेकरांनो फक्त बेरीज करा. यक्स आणि यक्स दोन यक्स होतात, हे दोन्ही पद लोप पावतात. का बरं? एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा लोप, जर संख्या सारख्या असतील तर. ओके, आता ही बेरीज सत्तर, यक्सला एकटं करा, सत्तरकडे जाताना दोन, आता भागीला स्वरूपात हा भाग पस्तीसनं जातो, म्हणजे एक संख्या पस्तीस आहे, अर्थात यक्स ही संख्या किती आहे, पस्तीस. आता वाय ही संख्या किती सर? समीकरण एक मध्ये समीकरण एक मध्ये यक्सची किंमत टाका, यक्सची किंमत टाका. बघा, यक्स अधिक वाय बराबर साठ, यक्सची किंमत पस्तीस अधिक वाय बराबर साठ. वायला आता एकटं करा, साठकडे जाताना पस्तीस वजा स्वरूपात आणि ही वजाबाकी पंचवीस, वायची किंमत मिळाली पंचवीस. ओके, त्यांची गुणोत्तर हा प्रश्न इथं परत यक्स परत वाय, यक्सची किंमत पस्तीस सर, वायची पंचवीस, यांची गुणोत्तर म्हणजे काय हो, तर ह्या दोन्ही संख्यांना कोणत्या एका संख्येनं भाग जातो बघा. पाचा पाचा पंचवीस, पाच सात पस्तीस, किती गुणोत्तर? सातास पाच. उत्तरात दर्शवले नाही सर, पाचा सात मात्र दर्शवले. मग पाचा सात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.